आता तुमचं नाव सांगा मला परत.
संतोष बाबूजी बांगर.
आता हे पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणूक आहे, विविध उमेदवार येत आहेत. कोण कोण उमेदवार तुमच्या घरी आले होते आतापर्यंत?
आतापर्यंत तर आता शिवाय संपत निघोट आलेत, विष्णू काका हिंगे.
हा.
अजून तर काही कोणी दुसरं आलेलं नाही.
दुसरं दुसरं समोरून उमेदवार कोण आहे? चर्चा असेल, काय नाव बिव माहित असेल?
आहेत आता प्रभाकर बांगर, तसं मी तेवढंच आपल्याला माहिती.
तुमच्या गावचा प्रभाकर बांगर पण जिल्हा परिषद इच्छुक आहे.
प्रभाकर बास. हा.
अं, कोण चांगला विकास करील? शेतकऱ्यांचे प्रश्न कोण चांगले मांडील?
विकास आता कसं आहे, आपलं श- ज्याचं मग सरकार आहे ते आपलं थोडक्यात त्याच्या तो तो विकास करू शकतो, बरोबर.
जो सत्तेत आहे तो विकास करतो, बरोबर आहे. ठीक आहे, विकास निवडून आल्यानंतर विकास बऱ्यापैकी होतो, परंतु अं, जे जनतेचे प्रश्न आहेत ते कोण चांगल्या प्रकारे सोडून, सामान्य जी जनता आहे त्यांचे प्रामुख्याने शेतीचा शेतीला बाजारभाव असेल किंवा मग रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, अं, आणखीन अं, वेगवेगळे समस्या असेल, ते कोण सोडू शकतो?
हा. तसं आपले विष्णू विष्णू काका हिंगे पण आपले जराशी महत्व चांगलं, म्हणजे व्यक्तिमत्व चांगलं आहे.
हा.
त्या प्रभाकर बांगर पण हा.
प्रभाकर बांगर यांनी प्रभा तुम्ही नाव घेतलं मगाशी, प्रभाकर बांगर यांनी शेतकऱ्यांसाठी आतापर्यंत अनेक आंदोलन केले आहेत, ते पण चांगले काम करतील असं वाटत नाही का?
केलेत केले, करू शकतील असं नाही वाटते, थोडंफार करू शकतील.
ते पण करू शकतात.
विष्णू काका हिंगे आणि शिवाजी शेठ संपत निघोट.
हम्म. समोरून कोण कोण आहे माहिती आहे का तुम्हाला?
समोरून अं, नाही सांगता यायचं.
नाही सांगता येत.
हम्म.
आता विकास कोणाच्या माध्यमातून झालाय आणि चांगला विकास कोण करू शकतो?
आमदार दिलीप वळसे पाटलाच्या माध्यमातून.
तुम आता तुम्ही क- तुमचं गाव गाव कोणतं?
पिंपळगाव.
पिंपळगावात कोणाच्या माध्यमातून विकास झाला?
साहेबाच्या माध्यमातून.
काय काय विकास झाला?
समजा शाळा झाल्या, दवाखाना झालं, आणखीन रोड झालं.
आता हे जिल्हा परिषदेला विष्णू काका हिंगे आहेत, पंचायत समितीला शिवाजी निघोटे आहेत.
हम्म.
कसे उमेदवार आहे, व्यक्तिमत्व कसे आहे?
चांगले आहेत ना, आणि ते निवडून येणार आहे ना, त्यांचा सवालच नाही हो, लोकच त्यांच्या मागे आहे.
का बरं त्यांच्या मागे लोक?
मग काम आहे तेवढी तालुक्यात, येत्या जात्या सांगत्या दुसरं आम्ही अमुक केलं तमुक केलं, केलेच काय ना.
नवीन चेहऱ्यांना संधी वाटत नाही का तुम्हाला?
नाही, नवीनच चेहरे आहेत ना हे दोन्ही बी.
नवीनच चेहरे आहेत.
हा.
यांनाच लोकांनी संधी दिली पाहिजे.
हा.
विकास करतील का हे निवडून आल्यानंतर?
शंभर टक्के.
खात्री देताय तुम्ही?
हा.